नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. दिवसेंदिवस आधुनिक शेतीमध्ये वाढ होत चाललेली आहे. मिरडे तालुका फलटण येथील यशवंत काळे यांनी आधुनिक पद्धतीने या ठिकाणी तुषार सिंचन पद्धतीने शेतीमध्ये कांदा लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून या ठिकाणी. काळे साहेब, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही या ठिकाणी तुषार सिंचन पद्धतीने शेती केलेली आहे, काय सांगाल या ठिकाणी? सायलेंट हे जरा कट करा जरा. या ठिकाणी तुम्ही तुषार सिंचन पद्धतीने शेतीमध्ये कांदा लागवड केलेली आहे. कशामुळे या ठिकाणी आता पहिल्यांदाच या ठिकाणी तुम्ही ही शेती करताय?
पहिल्यांदाच करतोय. विषय असा आहे, उतार आहे रानाला.
जरा खाली ठेवा.
उतार आणि पाणी बसत नाही, त्याच्यामुळं मग तुषार सिंचन वापरलं.
या अगोदर तुम्ही कधी तुषार सिंचन पद्धत वापरली? ठिबक सिंचन, तुषार सिंचन पद्धत कधी? कट करा मोबाईल.
तुषार सिंचन नव्हतं कधी वापरलं, पण ठिबक सिंचन पहिलं वापरलेलं होतं.
कशामध्ये ठिबक सिंचन वापरलं होतं?
कांद्यामध्येच वापरलेलं होतं आणि दुसऱ्या बाकी काय काय पिकांना.
तुम्हाला शेती किती आहे नेमकी?
साधारण 2.5-3 एकर असेल.
यापैकी काय काय तुम्ही आता सध्या पिकं काय काय केली आहेत शेतीमध्ये?
नाही तर फक्त कांदा आणि बाजरी वगैरे हेच.
बाजरी, मका?
मका काय थोडीफार.
शेतीबरोबर काय तुमच्याकडं जनावर वगैरे आहेत का काय?
जनावर नाहीत आता काय.
ट्रॅक्टर आहेत तुमच्याकडे? किती ट्रॅक्टर आहेत?
ट्रॅक्टर एकच आहे.
ट्रॅक्टर किती महिने ट्रॅक्टर घेऊन जाता?
साधारण 5 ते 6 महिने.
आता तुम्ही हे तुषार सिंचन पद्धतीने हे केलंय, किती क्षेत्र किती आहे हे नेमकं?
क्षेत्र आता हे साधारण अर्ध्या एकराच्या आसपास आहे.
अर्धा एकर शेतीमध्ये तुम्हाला किती खर्च आला नेमका? तुषार सिंचन करण्यासाठी खर्च किती आला या ठिकाणी?
आता तसं म्हणजे 10,000च्या आसपास खर्च आला सगळा.
म्हणजे कांदा रोपे, त्याचबरोबर
नाही नाही नाही, फक्त तुषार सिंचनचा.
तुषार सिंचनचा तुम्हाला ह्याचा काय काय फायदा आहे?
हा,
तुषार सिंचनचा फायदा काय काय?
तुषार सिंचनचं म्हणजे कसं आहे, समजा पाणी बी व्यवस्थित बसतं उताराच्या रानाला.
हां,
जास्त उतार जर असेल तर पाणी व्यवस्थित बसतं.
कट करा मग. हां, कट करा. पाणी बसतं.
हा,
अजून काय काय फायदा तुम्हाला? म्हणजे हे भिजवत बसवावं लागत नाही,
आणि भिजवत बसावं लागत नाही. एकदा चालू करून दिलं परत त्याचं भिजून जातं.
म्हणजे रात्रीच्या वेळेसही तुम्ही या ठिकाणी सगळ्या शेताला पाणी सोडू शकता.
हो, रात्री कधी बी आपल्याला वाटेल त्यावेळी सोडायचं आणि दुसऱ्या कामाला मोकळं होतं.
कट करा तिकडे दे मग. तुम्ही हे कसं कशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं नेमकं हे?
मार्गदर्शन म्हणजे आता कसं, आता आपण बाहेर फिरतो आणि बाहेर काय गोष्टी आपण बघतो, मग त्याच्यानुसार आपण बदल करत राहतो दरवेळी.
हां,
असं
कुठं तुम्ही नेमकं हे तुषार सिंचन कुठं बघितलं?
आता आपण म्हणजे पहिलं आपल्या गावात बी भरपूर जणांनी केलेलं होतं,
हां,
आणि बाहेरही आपण फिरतो त्यावेळी बी बाहेर बी दिसतं ना आपल्याला. आता बाहेर कुठं समजा आपण नाशिक साईडला गेलो, पुणे साईडला गेलो, त्या साईडला जास्त प्रमाणात आहे. आपल्या इकडं आता एवढ्या 2 वर्षात सुरुवात झाली.
तुमचं शिक्षण काय नेमकं?
शिक्षण तिसरी चौथी बस.
आणि यानंतर काय तुम्ही ट्रॅक्टर व्यवसाय, अगोदर ट्रॅक्टरच्या अगोदर काय मेंढपाळ व्यवसाय वगैरे करत होता?
हा, मेंढपाळच होता ना.
किती वर्ष मेंढपाळ व्यवसाय केला?
साधारण 10 वर्षाच्या आसपास मेंढपाळ व्यवसाय केला.
आणि नंतर पुन्हा काय ट्रॅक्टर व्यवसाय सुरू केला?
हा, नंतर ट्रॅक्टर व्यवसाय केला.
शेतीमध्ये आता तुम्ही पारंपरिक पद्धतीला छेद देत चाललेला आहे. आता पुढच्या काळामध्ये काय अजून तुम्हाला काय संकल्पना आहेत नेमकं?
संकल्पना म्हणजे जसे आपल्याला सुचतील तसे.
नाही, अजून या व्यतिरिक्त आता तुम्ही कांदा तर तुषार सिंचन, तुमच्या गावाला पाण्याचं प्रमाण पण कमी असतं, दोन बलकवडीचं पाणी येतं, वर्षात नंतर कमी पडतं पाणी.
हो, शेवटी शेवटी कमी पडतं.
त्यामुळे तुम्ही ही पाणी बचत पण या माध्यमातून करताय.
हो, पाणी बचत आणि का वेळ बी वाचतो आपल्याला. कंटिन्यू एका वेळी दारेला पाणी द्यायला वेळ जातो ना, तो बी वाचतो.
आणि तुम्ही खतं म्हणलं तरी यातनं सोडू शकता खतं पण.
सहज, सहज.
इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल पाणी बचती संदर्भात किंवा अजून काय सांगाल नेमकं?
आता कसं आहे माहितीये का, आता ज्याला पाणी कमी आहे त्याने पाणी तर वाचवलंच पाहिजे.
हा, आणि आता तुमचं एकूण क्षेत्र 2.5 एकर म्हणताय, यामधलं आता ठिबक सिंचन किती आहे आणि तुषार सिंचन?
हो, 2.5.
आता हे अर्धा एकर तर
ठिबक सिंचन जवळपास 1.5 एकराला आहे आपल्या.
ठिबक सिंचन.
हा, आणि बाकी मग असं
1.5 एकराला ठिबक सिंचन, अर्ध्या एकराला तुषार सिंचन, नाही, 1 एकराला ठिबक सिंचन.
हा, 1 एकराला आणि अर्ध्या एकराला तुषार सिंचन.
अर्ध्या एकराला. आता भविष्य काळामध्ये अजून कुठली पिकं तुम्हाला अशी तुषार सिंचन, ठिबक सिंचनवर घेऊ वाटतात?
आता जे लहान पिकं आहेत ना, ती सग कुठलीही पिकं घेऊ शकतो ना आपण.
हा हा
असं आहे, म्हणजे जास्त उंचीनं वाढणारी पिकं ती आपण कुठलीही घेऊ शकतो.
जास्त उंचीनं ऊस वगैरे तुम्ही नाही करत?
ऊस नाही करत.
कशामुळे तुम्ही ऊस करत नाही?
ऊस करत नाही म्हणजे पाणी पुरत नाही ना आपल्याला कंटिन्यू. आता ऊसाला कंटिन्यू 12 महिने पाणी लागतं.
हा हा
त्याच्यामुळं ते आपल्याला पाणी उन्हाळ्यात पूर्णपणे म्हणजे 3-4 महिने पाणीच नसतं कसलंच.
आता हा कांदा कुठला केलेला आहे नेमका तुम्ही?
आता हा रांगडा आहे.
रांगडा कांदा. आणि गरवा कांदा वगैरे करण्याचं काय संकल्पना डोक्यात?
नंतर करणार आहे ना, आता बाजऱ्या निघाल्यानंतर गरवा कांदा बी करणार आहे.
गरवा कांदा अजून करायचं तुमच्या डोक्यात आहे, पण त्याला तुषार सिंचन करणार का पुन्हा?
तर काही क्षेत्राला करणार आणि जेवढं म्हणजे आपल्या बजेटनुसार काही क्षेत्राला करू शकतो, काही क्षेत्राला मग असं ह्याच्यावर दाऱ्यावर बी भिजवायचं.
बर, याच्यामुळं आता भविष्य काळामध्ये आणखीन तुम्ही वेगवेगळी पिकं करू शकताय.
हो हो.
यशवंत काळे हे शेतकरी आहेत. खरं तर जेमतेम तिसरी चौथी त्यांचं शिक्षण झालेलं आहे, मात्र पारंपरिक मेंढपाळ व्यवसाय, त्यानंतर ट्रॅक्टर व्यवसाय आणि आता आधुनिक शेतीची कास त्यांनी धरलेली आहे. 2.5 एकर शेती आहे, त्यामधलं 1.5 एकर जवळजवळ तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन यावरती शेती करतात. मिरडे पाहिलं तर तसं पाहिलं तर एक दुष्काळी गाव आहे. दोन बलकवडीचं पाणी गेलेलं आहे. दोन बलकवडीच्या कालव्यामधून जेमतेम 2 पाळ्या या ठिकाणी मिळतात. मात्र उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी तीव्र पाणी टंचाई भासते आणि अनेकदा या ठिकाणी पिकांना या ठिकाणी अडचण निर्माण होतात. तर यशवंत काळे यांनी पाणी बचत व्हावी, त्याचबरोबर शेती उताराची आहे आणि शेतीतील या कांदा पिकाला चांगल्या प्रकारे खतं असतील, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे या ठिकाणी कांदा यावा, पाण्याची बचत व्हावी या दृष्टिकोनातून तुषार सिंचन ही शेती केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी मिरडे, तालुका फलटण. चला, धन्यवाद. येऊ का?
धन्यवाद.